जुन्नरचे नवनिर्वाचित आमदार शरददादा सोनवणे. खरं तर शरददादा सोनवणे हे शिवसेना शिंदे गटातील, मात्र त्यांना पक्षानं तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी अपक्ष आपलं रणशिंग फुंकलं आणि मोठ्या मताधिक्यानं शरददादा सोनवणे हे जुन्नर विधानसभेत अपक्ष म्हणून निवडून आले. शरददादा सोनवणे निवडून आल्याची खबर मुंबईत पोहोचताच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने हेलिकॉप्टर पाठवून शरद सोनवणे यांना मुंबईला बोलावून घेतलं. खरं तर एक अपक्ष आमदार निवडून येतो आणि त्याला मुख्यमंत्र्याने मुंबईवरून येण्यासाठी हेलिकॉप्टर पाठवावं, ही गोष्टच जुन्नर तालुक्यासाठी नवीन आणि इतिहास घडवणारी ठरली आहे. शरददादा सोनवणे यांना मुंबईकडे बोलवण्यात आले. शरददादा सोनवणे हे मुंबईकडे गेले. सूत्रांच्या माहितीनुसार लवकरच मंत्रिमंडळ देखील स्थापन केले जाणार आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे यांना न्यायला आलेले हेलिकॉप्टर हे बरंच काही सांगून जातं. किल्ले शिवजन्मभूमी या जुन्नर तालुक्याला आजपर्यंत एकदाही मंत्रिपद मिळालं नाही आणि जोपर्यंत लाल दिवा मिळत नाही तोपर्यंत मी शिवभूमीत पाय टाकणार नाही, असा दंडच शरददादा सोनवणे यांनी जुन्नरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात थोपटलाय. त्यामुळे आता शरद सोनवणे यांना मंत्रिपद मिळणार की काय, अशी चर्चा जुन्नर तालुक्यात जोरदार सुरू आहे. तर दुसरीकडे शरददादा सोनवणे यांना मुंबईला बोलवल्यानंतर निकालानंतर गुलाल आणि भंडाऱ्याची उधळण झाली आणि त्याच भंडाऱ्याने भरलेल्या माखलेल्या कपड्यांवर शरददादा सोनवणे मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. जणू ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगू पाहतायत की तुमच्या पक्षानं तुम्ही मला तिकीट जरी दिले नसलं तरी शिवनेरीच्या ह्या वाघानं अपक्ष जिंकून येऊन दाखवले. हे सांगण्यासाठीच जणू काही शरददादा सोनवणे आपल्या पिवळ्या भंडाऱ्याच्या कपड्यासह मुंबईकडे रवाना झालेत. त्यामुळे आता शरददादा सोनवणे पुन्हा शिवजन्मभूमीत परत येताना मंत्रिपद घेऊन येतात की काय, अशी जोरदार चर्चा जुन्नर तालुक्यात रंगलेली पाहायला मिळते. मात्र शरददादा सोनवणे यांनी दिलेली ही टक्कर काटेकी टक्कर आहे असंच म्हणावं लागेल. दिग्गज पक्षांसोबत दिग्गज नेत्यांच्या समोर झालेली ही लढत शरददादा सोनवणे हे यशस्वीपणे जिंकलेत. हेलिकॉप्टरने ते मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. मुंबईवरनं अपक्ष उमेदवाराला न्यायला हेलिकॉप्टर येतं हे नेमकं कशाचं द्योतक आहे हे पाहणं देखील भविष्यात तितकंच महत्त्वाचं ठरतंय. पहा.कॉमसाठी राजुरी.